या प्रकरणात दर तासाला काही ना काही नवीन अपडेट समोर येत आहे. महिला डॉक्टरचं मूळ गाव वडवणी आज बंद ठेवण्यात येणार आहे. आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज कडकडीत बंदची हाक देण्यात आली. आपल्या मुलीनं टोकाचा पाऊल नाही तर हत्या झाल्याचा आरोप कुटुंबानं केलाय. तसंच पुरावे नष्ट करून आरोपी सरेंडर झाल्याचा आरोप होतोय. आता या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्याचीही मागणी करण्यात येते. वडवणी येथे भव्य मोर्चा व रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. मित्रांनो, आतापर्यंत या प्रकरणात psi Gopal Badne व प्रशांत बनकर यांचीच नावे फिरत होती, पण आता या प्रकरणात तिसरा आरोपी समोर येण्याची दाट शक्यता आहे आणि तो तिसरा व्यक्ती सुद्धा मुख्य आरोपी असू शकतो. डॉक्टर तरुणीचं चाहूबाजूंनी खच्चीकरण केलं जात होतं. कामाच्या ठिकाणाहून वरिष्ठाकडून दिलं जाणारं प्रेशर, तसेच पोलिसाकडून दिलं गेलेलं प्रेशर आणि पॉलिटिकल व्यक्तीचा त्रास यामुळे डॉक्टर यांचा मानसिक ताण वाढला. यासोबतच डॉक्टर संपदा यांनी लेखी तक्रारीत असा उल्लेख केला होता की तिच्या खाजगी आयुष्यातही ताण निर्माण केला जात होता. सगळीकडून डॉक्टरांची कोंडी केल्याचं म्हटलं आहे. या प्रकरणात डॉक्टर संपदा यांना न्याय मिळालाच पाहिजे, त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेची नजर या प्रकरणावर आहे. हे प्रकरण नेमकी कुठे जाऊन थांबणार यावर सर्वांचंच लक्ष आहे. अनेक आरोप व घडामोडी चालू असतानाच फलटण प्रकरणात आता परत एक नवीन वळण आलंय. ते म्हणजे डॉक्टर संपदा यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेली सुसाईड नोट गायब करण्यात आली. तर दुसरा ट्विस्ट म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली नसून त्यांची संस्थात्मक हत्या केली गेली. राजकीय नेत्यांकडून असा आरोप, तर पोलीस तपासात असं समोर आलं की संपदा मुंडे प्रकरणातील मुख्य आरोपी psi Gopal Badne आणि दुसरा आरोपी प्रशांत बनकर हे आधीपासूनच संपर्कात होते. यापेक्षाही धक्कादायक बाब म्हणजे संपदा मुंडे यांच्या आत्महत्येच्या काही वेळ अगोदरच दोघांमध्ये संवाद देखील झाला होता. डॉक्टर महिलेने आत्महत्या करण्यापूर्वी प्रशांत बनकर आणि psi Gopal Badne या दोघात व्हॉट्सअप कॉलवर संवाद झाला होता. नॉर्मल फोन करण्याऐवजी दोघांनी व्हॉट्सअप कॉलवर एकमेकांसोबत संवाद साधला होता. आता त्यांनी व्हॉट्सअप कॉलद्वारे संपर्क का साधला हे आपण पुढे पाहू. पण डॉक्टर संपदा यांच्या बहिणी असं काही बोलून गेल्या ज्यामुळे हे प्रकरण आता अधिक खोलवर जाण्याची शक्यता आहे. डॉक्टर संपदा यांच्या बहिणीने सांगितलं की आत्महत्या करण्यापूर्वी माझ्या बहिणीने कागदावर सुसाईड नोट लिहून ठेवली असेल, मात्र खरी सुसाईड नोट गायब करण्यात आली, ती देखील समोर आली पाहिजे. मला खात्री आहे त्यामध्ये सर्व आरोपींची नावे असतील. माझ्या बहिणीला खूप टॉर्चर करण्यात आलं. या प्रकरणात राजकारण नको, कोणत्याही आरोपीला वाचवण्याचे काम करू नका. आणि हातावर लिहिलेल्या त्या ओळी माझ्या बहिणीच्या नाही, मला माहिती आहे हातावर लिहिलेलं ते अक्षर माझ्या बहिणीचं नाही, असं डॉक्टर बहिणीने ठामपणे सांगितलं.
विशेष म्हणजे आज सकाळपासूनच अनेक राजकीय नेत्यांनी या प्रकरणात उडी घेतली आणि ते सुद्धा तेच म्हणत आहेत की खरी सुसाईड नोट गायब करण्यात आली आणि डॉक्टर संपदा यांच्या हातावर जे काही लिहिण्यात आलं त्यात फक्त दोनच जणांची नावे आहेत. केवळ दोनच आरोपींची नावे टाकून दिशाभूल केली जात आहे. या प्रकरणात एक पॉलिटिकल व्यक्ती सुद्धा आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली नसून त्यांची संस्थात्मक हत्या केली असा आरोपही राजकीय नेते करत आहे. याची दखल घेत उच्च न्यायालयाने समिती स्थापन करून तपास करावा अशी मागणीही राजकीय नेते करत आहे.